हॅलो नमस्कार मंडळी, 14 ऑगस्टच्या महासंगमच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा एपिसोड खूपच थरारक आहे, कारण आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायलीला मिळाली एक चिठ्ठी, ज्यात धमकी दिली आहे की त्यांच्या घरात बॉम्बस्फोट होणार आहे. आता तो बॉम्बस्फोट आहे म्हटल्यावर अर्जुन आणि सायली दोघंही ते लाईटली घेत नाही आणि ते आता शोधण्याचा प्रयत्न करतात की नेमका बॉम्बस्फोट कुठे होणार आहे, म्हणजे कुठे बॉम्ब ठेवला आहे ते. तर एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्जुन आणि सायलीला एक खेळणं सापडतं त्यांच्या बेडरूममध्ये, ज्यामध्ये एक चिठ्ठी लिहिलेली असते आणि त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की होणार पूजा, होणार आरती आणि नंतर मिळणार मृत्यूचा घोट आणि त्यानंतर शिजला मसालेदार बेत आणि सुभेदारांच्या घरात होणार बॉम्बस्फोट असं म्हटलेलं असतं त्या चिठ्ठीमध्ये. आता ह्या चिठ्ठीचा उलगडा आधी अर्जुन आणि सायली असा काढतात की त्यांच्या घरात कुठेतरी बॉम्बस्फोट होणार आहे आणि म्हणून अर्जुन आता पोलिसांना फोन करतो आणि त्यांना सांगतो की आमच्या घरामध्ये अशी अशी चिठ्ठी मिळाली आहे आणि कदाचित बॉम्बस्फोट होऊ शकतो. सो ते बॉम्ब स्क्वॉडला आणि पोलिसांना बोलवतात, पण अर्जुन पोलिसांना इथे विनंती करतो की तुम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये या, म्हणजे बाकीच्या लोकांना भीती वाटणार नाही. आता सायलीला ह्या सगळ्या गोष्टींची ना लिंक लागत जाते की ही धमकी नेमकी दिली कोणी असेल, तर तो महिपत असू शकतो, कारण आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या गोष्टी मग सायली अर्जुनला आठवायला लागतात आणि आठवतं की महिपतने कोर्टात असताना अर्जुनला सांगितलं होतं की तुला हे सगळं प्रकरण जे आहे हे खूप महागात पडणार आहे. त्यामुळे आता अर्जुन सायली विचार करत असतात की नेमका महिपत इथपर्यंत आणि इतक्या खालच्या दर्जाला पोहोचेल असं त्यांना वाटलं नव्हतं. त्यावेळेला अर्जुन म्हणतो आता हे सगळं महिपत करतोय की अजून कोणी हे आत्ता तरी सांगता येणार नाही, पण आता त्यांनी ठरवलं आहे की पोलिसांना बोलवायचं आणि बॉम्ब स्क्वॉडला पण, आणि घरामध्ये आता बॉम्ब कुठे आहे ते शोधून घ्यायचं. त्यावेळेला त्यांच्यासमोर आता प्रश्न आहे, कारण घरात बरीच मंडळी आलेली आहेत आणि बॉम्ब नेमका असेल कुठे, तर आता जर घरातल्यांना सांगितलं की आपल्याला बॉम्ब शोधायचा आहे, त्यानंतर तर सगळे ऑलरेडी पॅनिक होतील आणि त्यांच्या आनंदावर विरजण पडेल. म्हणून हे दोघं विचार करतात की आपल्याला घरात कुणालाही न कळू देता हे बॉम्बचं प्रकरण शोधावं लागणार आहे. आता त्याची जबाबदारी सायलीने पण घेतलेली आहे आणि अर्जुनने पण. सो आता ते काय करतात ते बघा. त्यावेळेला सायली जेव्हा खाली जात असते तेव्हा अर्जुन म्हणतो काळजी घे. त्यावेळेला सायली म्हणते की तुम्ही असताना मला काही होणार नाही. आता अर्जुनने पोलिसांना फोन केला आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की तेजस कुमुद मावशींच्या रूममध्ये आला आहे, त्या मावशींना बाहेर घेऊन जाण्यासाठी पूजेसाठी म्हणून तो आवाज देत असतो कुमुद मावशी, कुमुद मावशी. आणि इकडे बघा, ही कुमुद मावशी बाथरूममध्ये विडी ओढते चक्क आणि महिपतशी बोलत असते फोनवर बोलता बोलता. महिपत सांगतो की ह्या वेळेला चूक होता कामा नये हां. त्यावेळेला कुमुद मावशी सांगते की, म्हणजे खोटी कुमुद मावशी सांगते की काही चूक होणार नाही हो साहेब, चूक आणि माझ्याकडून, एकदम ओव्हर कॉन्फिडन्समध्ये ही बाई. आणि ती महिपतला सांगत असते की तुमचं काम 100% होणार आहे. आता या कुमुद मावशीला नेमका काय रोल दिला आहे महिपतने ते काय अजून समजत नाही आहे, पण काय होतं आहे बघूया आपण पुढे.
त्याच वेळेला तेजस तिथे आलेला असतो ना मावशीला शोधायला, तर तो बाथरूमकडे त्याला मावशीचा आवाज येतोय आणि काहीतरी जळाल्याचा वास येतोय असा संशय येतो. पण तरी तो मावशीला आवाज देतो आणि मावशी तेजसच्या आवाजाने बाहेर येतात. त्या जेव्हा बाहेर येतात तेव्हा तेजसला संशय येतो की काहीतरी विडी जळाल्यासारखा वास येतोय. पण मग कुमुद मावशी पुन्हा त्यांचा आधी वेडं असल्यासारखं नाटक करतात आधीसारखं, आणि त्यामुळे इथे तेजस आता काही बोलत नाही. आणि मग त्यालाही इथे शंका येते बरं का की ह्या नेमक्या वेड्या आहेत की वेडं असण्याचं नाटक करतात, कधी कधी मला काही समजतच नाही. तो आता कुमुद मावशींना विचारतो, ह्याचा टाळ्या वाजवून त्यांचं अटेन्शन घेतो आणि त्यांना म्हणतो की अहो तुम्हाला यायचं आहे का बाहेर, ते विचारायला आलो आहे मी. पण त्या तेजसच्या प्रश्नाचं उत्तर सोडून भलतंच काहीतरी बोलत असतात. त्यामुळे तेजसचा आता संशय जो आहे ना कुमुद मावशीवर तो पक्का होत चाललेला आहे. पण कुमुद मावशी इथे काही तेजसच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. त्यानंतर तेजस म्हणतो की तुम्ही येऊ नका बाहेर, तुम्ही इथेच थांबा. आणि आता तेजस विचार करतो की ह्या बाईबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल ना तर हिच्या घरी जावं लागेल. आता तेजस गेला आहे खऱ्या कुमुद मावशीच्या घरी. इकडे प्रतिमा आत्या लहानपणीच्या तन्वीचा फोटो घेऊन उभ्या असतात आणि त्यांना आश्रमातल्या त्या चित्राबद्दलच्या गोष्टी आठवत असतात. आणि त्याच वेळेला कल्पनाताईंचा त्यांना फोन येतो. सो कल्पनाताई म्हणतात, अगं तू येतेस ना, तू आणि रविराज भाऊजी पूजेसाठी. त्यावेळेला प्रतिमा आत्या सांगतात की रविराज भाऊजी पुण्याच्या कामाने म्हणजे एका कामानिमित्त पुण्याला गेलेले आहेत आणि मलाही नाही यावंसं वाटत आहे. आता यांच्या गप्पा आहे ना नागराज मागून ऐकत असतो बरं का. तर आता त्यांची मनस्थिती बघितल्यानंतर म्हणजे कल्पनाताई विचारतात, का गं तुझी तब्येत बरी आहे ना? त्यावेळेला प्रतिमा आत्या म्हणतात की तब्येत बरी आहे पण मनस्थितीचं काय गं? त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात, काय झालं, तन्वीची आठवण येते का? आता प्रतिमा आत्या सांगतात की माझं मन आहे ना अजूनही त्या लहानपणीच्या तन्वीतच रमलं आहे गं. आणि मग त्या पुढे म्हणतात, तुला आठवतं की तुला माहिती आहे का की मी आश्रमात गेले होते ना त्यावेळेला मी तिथे एक चित्र पाहिलं, ते चित्र आहे ना गं सेम लहानपणी तन्वी जसं काढायची ना तसंच होतं गं. आणि मग इथे प्रतिमा आत्या म्हणतात की माझी लहानपणी इतकी निरागस आणि गोड असणारी, इतकी छान असणारी तन्वी आत्ता अशी का वागायला लागली असेल गं? पण आता कल्पनाताई त्यांचं सांत्वन करतात आणि म्हणतात की मी तुला आग्रह नाही करणार, पण तुला योग्य वाटलं, बरं वाटलं तर तू ये, तुला कार्यक्रमाला येऊन छान वाटेल. पण मग प्रतिमा आत्या काही येत नाही कार्यक्रमाला असं बहुतेक त्यांनी ठरवलं आहे. पण मग उद्या बहुतेक दहीहंडीच्या दिवशी ते येतील. आता नागराजने हे ऐकलं आहे की लहानपणी काढलेलं चित्र तन्वीचं आहे हे प्रतिमा वहिनीला आठवतं आहे. म्हणजे त्यांना हळूहळू पहिल्या गोष्टी आठवायला लागल्या आहेत. त्या श्रद्धा डॉक्टरने मगाशी गोळ्या बदलून दिल्या ना काही दिवसांपूर्वी, त्याचा हा इफेक्ट असेल असं नागराजला वाटतंय. आणि आता ही बातमी महिपतला सांगण्यासाठी नागराज त्याला फोन करणार आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की या तिघं जोड्यांना आता माहिती आहे बॉम्बबद्दल आणि त्यामुळे ते आता जरा घरच्यांची एक वेळ परिस्थिती बघायला येतात की आता बॉम्ब स्क्वॉड वगैरे येईल ना तर बाकीच्यांना एंगेज कसं करायचं. आणि त्याच वेळेला कल्पनाताईंना बरोबर कळतं की यांचं काहीतरी चाललेलं आहे. ते म्हणतात, काय शोधताय तुम्ही मगासपासून? तर हे तिघं पण ना वेगवेगळी उत्तरं देतात. सायली उत्तर देते कॉफी, त्यानंतर कला उत्तर देते हार, आणि अद्वैत तर काय म्हणतो तेजस. तर आबा त्याच्यावर म्हणतात, अरे या दोघींचं उत्तर तर ठीक आहे, पण तू काय तेजस, अरे तेजस माणूस आहे, सजीव वस्तू आहे ती, त्याला आवाज दिला तरी पण येतं ना. पण मग चांदेकर म्हणतो की काय लक्षात नाही आलं.
मग कल्पनाताई म्हणतात, एवढी साधी गोष्ट लक्षात येऊ नये, काय काय चाललं आहे तुमच्या तिघांचं नेमकं? मग आता ते विचारतात की अर्जुन कुठे आहे? पण अर्जुन आता कुठे आहे यांना सांगायचं नाही आहे ना, त्यामुळे ही लोकं जरा गोंधळतात आणि असेल इथेच कुठे वगैरे असं म्हणत असतात. पण कल्पनाताईंनी आता बरोबर ओळखलं आहे की हे तिघं काहीतरी लपवत आहे. आता कल्पनाताई म्हणतात, माझं अर्जुनकडे काम आहे, तो गार्डनमध्ये बाहेर असेल. म्हणून कल्पनाताई जात असता अस्मिता कधी नव्हे ते अस्मिता काम करताना दिसते. ती पूर्णा आजी आणि आबांसाठी ज्यूस घेऊन येते आणि त्यानंतर कल्पनाताई आणि अस्मिता दोघंही गार्डनमध्ये जातात तिथली तयारी बघण्यासाठी. अद्वैतला आता पूर्णाई आणि आबांना तिथून घालवायचं असतं, त्यामुळे आता अद्वैत सांगतो आबांना की आबा, तुम्ही यांचं गार्डन बघितलं का? खूप मस्त झाड आहे, तुम्हाला खूप आवडेल. बदामाचं झाड बघितलं का? बदामाचं झाड काय अद्वैत, त्याला खोटं पण बोलता येत नाही खरंच. तर आता पूर्णाजी म्हणतात, अरे तुला गुलाबाची फुलं आवडतात ना, बघ आमच्या गुलाबाला एकदम मस्त बहर आलाय, चल तुला दाखवते. आणि उठता उठता पूर्णाजी त्यांचा ज्यूसचा ग्लास पण आबांना पकडायला लावतात. क्या दोस्ती इन दोनों की ना. सायलीला आता समजत नाही आहे की बाकी घरच्यांना आपण किती वेळ आणि कसं गुंतवून ठेवायचं आहे ते, पण आता ते काहीतरी करणार आहे. आणि कला म्हणते, अगं कसं करणार आहोत? पण सायली म्हणते, आपल्याला करावंच लागेल हे कला. या दोघींनी काहीतरी ठरवलं आहे आता. आता ते जात असतात त्यावेळेला हे टॉम अँड जेरी काही भांडायचं सोडत नाही. कला इथे अद्वैतला म्हणते, काय चांदेकर, तेजस, तू तेजसला शोधत होता, तुला खोटंही नाही बोलता येत का रे? अद्वैत म्हणतो, अगं काय वेळ आहे, इथे घरात बॉम्ब शोधायचा आहे आणि तू माझ्या चुका काय काढतेस, तुला टोमणे मारल्याशिवाय काही येत नाही का? त्यावेळेला कला सांगते, हे बघ, चांगल्या माणसांच्या घरी काहीही वाईट होणार नाही आहे, त्यामुळे हे बॉम्बस्फोटवालं प्रकरण तर काही होणार नाही आहे. आणि अजून दुसरं काय माहीत नाही कुठला बॉम्बस्फोट आहे, बघूया चला अजून पुढे पुढे. सो इथे अद्वैत आणि कला ह्या नोटवर थांबतात की चला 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 आपण शोधूया अजून बॉम्ब कुठे आहेत. आता दोघंही तिकडे निघून जातात आणि इकडे तेजस आलेला आहे त्या कुमुद मावशींच्या खऱ्या खुऱ्या घरी त्यांना शोधण्यासाठी, म्हणजे त्यांच्याबद्दल काहीतरी माहिती मिळते का हे शोधण्यासाठी. आणि त्यावेळेला मानसीचा तेजसला फोन येतो की राष्ट्रगीत कुठे आहात तुम्ही? त्यावेळेला तेजस सांगतो की मी ते जवळच एक कृष्ण मंदिर आहे ना तिथे आलो आहे आणि आपण काही मिठाई पण नव्हती आणली, तर मला वाटलं मिठाई घेऊन जावं. त्यावेळेला मानसीला खरं तर तेजसला हे सांगायचं असतं हे बॉम्बस्फोटाबद्दलचं प्रकरण, पण ती आता काही तेजसला त्याबद्दल बोलत नाही. आणि मग ती म्हणते की तुम्ही लवकर घरी या. आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की इकडे हे विलन लोकं बसले आहेत आणि कुमुद मावशीला त्यांनी किडनॅप करून ठेवलेलं आहे आणि त्यांच्या त्यांच्या गप्पा चालू असतात. त्यावेळेला महिपत म्हणत असतो की माझी माणसं अशी आहे तशी आहे वगैरे, स्वतःच्या माणसांच्या बढाया मारत असतो आणि कुमुद मावशीबद्दल त्यांचं चालू असतं असं बोलणं. त्यानंतर गायत्री म्हणतात, पण तुमची ही माणसं, ती बाई जी आहे खोटी कुमुद, ती तिचं काम करेल ना? त्यावेळेला महिपत फार फुशारक्या मारत सांगतो की माझी माणसं जिथे नेम लावतात ना तो नेम लागतो म्हणजे लागतो. आता बघूया कुमुद मावशी, या खोट्या कुमुद मावशीचा नेम चुकतोय की लागतोय ते. आता इकडे अर्जुनने बॉम्ब स्क्वॉडसाठी सगळ्यांना फोन केलेला आहे आणि आता ते एक प्लॅनिंग करतात की आपण कोणीही हॉलमध्ये नसताना हॉलमध्ये आहे का बॉम्ब ते चेक करायचं आणि त्यानंतर प्रत्येकाला हॉलमध्ये घेऊन यायचं सगळ्यांना आणि मग प्रत्येकाचे रूम्स चेक करायचे. आता बॉम्ब स्क्वॉड आणि पोलीस पण आलेले आहेत. अर्जुन त्यांना thank you म्हणतो की तुम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये आलात त्याबद्दल खरंच thank you. आणि आता इथे बॉम्बची शोधाशोध सुरूच होते आणि त्यानंतर बराच वेळ आपल्याला ही बॉम्बची शोधाशोध आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. कला आणि अद्वैत आता प्रतापरावांच्या रूममध्ये जातात, म्हणजे तिथे कल्पनाताई पण असतात. सो प्रत्येकाला एंगेज करून ठेवण्यासाठी आपापल्या रूममध्ये कोणी हॉलमध्ये येऊ नये म्हणून आता ही सगळी मंडळी कामाला लागली आहेत. आणि अर्जुन आता हॉलमध्ये थांबला आहे कोणालाही आतमध्ये न येऊ देण्यासाठी. आणि जर हॉलचं सगळं चेकिंग झालं त्यानंतर अर्जुन आता त्या सगळ्यांना एक खूण सांगणार असतो, ती म्हणजे घंटी वाजवणार असतो. त्यानंतर सगळ्यांनी हॉलमध्ये यायचं आहे असं त्यांचं ठरतं. बॉम्बचा शोध सुरू होतो आणि दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की रोहिणी आणि नैना दोघंही तिकडे हॉलकडे येण्याच्या दिशेने चालत असतात. त्यावेळेला अर्जुनला तिथे दारावर त्या भेटतात आणि अर्जुन म्हणतो त्या अर्जुनला आता त्यांना आतमध्ये येऊ द्यायचं नाही आहे. सो अर्जुन इथे कारण काढतो की मागे ना इकडच्या रूम्समध्ये माझी बायको सायली असेल तर तिला सांगा की मी सुई दोरा मागितलं. त्यावेळेला नैना म्हणते पण तुम्हाला सुई दोरा कशाला हवा आहे? त्यावेळेला अर्जुन सांगतो की नाही, तिला माहिती आहे कशासाठी हवा आहे ते. पण रोहिणी म्हणते मग तूच जाऊन सांग ना. पण अर्जुन म्हणतो की नाही, मला इथे लक्ष ठेवायचं आहे, यांच्यावर काम चालू आहे ना, त्यामुळे अर्जुन नाही जाते. आता तो त्या दोघींना पाठवतो आहे. मग आता त्यांना काम सांगितल्यानंतर जावंच लागणार. सो रोहिणी आणि नैना आता हॉलमध्ये काही येत नाही, ते तिकडेच परस्पर तिकडे निघून जातात सायलीला सुईदोरा सांगण्यासाठी. हॉलमधला शोध संपतो आणि अर्जुन आता घंटी वाजवतो. त्यानंतर सगळी लोकं हॉलमध्ये येतात. आता अर्जुन सांगतो की आपल्याला प्रत्येकाच्या रूम्समध्ये चेकिंग करायचं आहे, सो तुम्ही आता सगळ्यांना हॉलमध्ये गोळा करून ठेवायचं आहे. आता ही जबाबदारी सायलीला दिली आहे की सगळ्यांना हॉलच्या बाहेर येऊ द्यायचं नाही, काळजी घ्यायची की कोणीच आपल्या रूमकडे येणार नाही आहे. तर आता हे सगळं कसं मॅनेज करायचं, तर सायलीने तो विडा उचलला आहे आणि ती अर्जुनला सांगते की तुम्ही सगळ्यांना हॉलमध्ये बोलवा, बाकी पुढचं कसं करायचं ते मी बघते. इकडे तेजस शोधत असतो कुमुद मावशींच्या घरामध्ये की काही पुरावा मिळतोय का, त्या खऱ्या कुमुद मावशी आहेत की नाही हे शोधण्यासाठी. आणि त्यावेळेला त्याला कुमुद मावशींचं आधार कार्ड सापडतं आणि ज्यावर खऱ्या कुमुद मावशींचा फोटो असतो. त्यामुळे तेजसच्या हे लगेच लक्षात येतं की घरी आलेल्या कुमुद मावशी या खोट्या आहेत. आता सायलीने सगळ्यांना हॉलमध्ये बसवून ठेवण्यासाठी एक युक्ती केली आहे आणि ती सगळ्यांना सांगते की तुम्ही सगळ्यांनी इथे या ना हॉलमध्ये. सगळे म्हणतात काय आरडाओरडा चालला आहे, कशाला आम्हाला इकडे बोलवलं. तर सायली म्हणते की अद्वैत भाऊजींना आहे ना पूर्णा आजींकडून श्रीकृष्ण जन्माची कथा ऐकायची आहे. आता एवढा छान प्रसंग सगळ्यांना ऐकायला मिळणार, त्यामुळे सगळे अगदी मंत्रमुग्ध असतात. फक्त रोहिणी आणि नैनाला काही इंटरेस्ट नसतो तिथे बसण्यामध्ये, पण आता सगळी मंडळी बसली आहेत त्यामुळे त्यांनाही बसावं लागतं. आणि पूर्णाजी कथा सांगायला सुरुवात करतात. त्यावेळेला अर्जुन बाकीच्या रूम्समध्ये ती जी चेकिंग चालली आहे त्याचं सुपरविजन करण्यासाठी अर्जुन तिथून निघून जातो. आणि बाकी सगळी मंडळी हॉलमध्ये असताना त्यांच्या त्यांच्या रूम्समध्ये बॉम्बचा जे शोध आहे तो सुरू असतो. मध्येच नैनाला आठवतं की तिला पाणी पिण्यासाठी जायचं आहे म्हणून ती उठून जायला लागते. त्यावेळेला सायली तिला अडवते आणि म्हणते तुम्हाला काही हवं आहे का? त्यावेळेला नैना सांगते की मला पाणी प्यायचं आहे. तर सायली म्हणते अहो इकडे आहे पाणी, किचन इकडे आहे.
त्यावेळेला नैना म्हणते की नाही, माझी पर्सनल पाणी बॉटल आहे, मला तीच हवी आहे, ती माझ्या रूममध्ये आहे. सो सायली म्हणते मी आणून देते ना तुम्हाला तुमची बॉटल, बसा हां. अहो असं काय करता, एवढी छान कथा चालू आहे, बसा ना, तुम्ही पहिल्यांदा आमच्या घरी आलायत ना. मग आता सायली त्यांचं छान पाहुणचार करण्यासाठी त्यांना कुठे जाऊ देत नाही आहे. पण नैनाच्या लगेच लक्षात येतं, ती लगेच येऊन म्हणते रोहिणीला की मॉम इन लॉ, ही सायली जरा विचित्र आहे का हो, मी पाणी प्यायला म्हणून जात होती तर तिने मला हलूच दिलं नाही, इथून जाऊच दिलं नाही. मला असं वाटतंय की ह्या लोकांचं आहे ना काहीतरी चालू आहे, असं ती इथे रोहिणीला सांगते. जेव्हा ही सगळी मंडळी हॉलमध्ये श्रीकृष्ण जन्माची कथा ऐकत असतात त्यावेळेला तिकडे रूम्समध्ये बॉम्बचा शोध सुरू असतो. हे दोघं साईड बाय साईड चालू आहे हां मित्रांनो. आता इथे रोहिणीला असं वाटतं अच्छा असं काही डाव आहे का, मग बघायला लागेल मला पण. आता रोहिणी पण उठते आणि वॉशरूमचं नाटक करते, पण कला तिला तेच सांगत असते की एवढी छान कथा चालू आहे. त्यावेळेला रोहिणी तिच्या डोक्याला हात म्हणजे स्वतःच्या डोक्याला हात लावत म्हणते मला वॉशरूमला जायचं आहे. आणि मग तेवढ्यात सायली येते आणि कला तिला सांगते की अगं यांना वॉशरूमला जायचं आहे. तेव्हा सायली म्हणते की हो इकडे आहे ना वॉशरूम. तर त्या म्हणतात की नाही, मला माझ्या रूममधल्या वॉशरूमला जायचं आहे. तेव्हा सायली सांगते की त्या वॉशरूमच्या नळाला आहे ना पाणी नाही आहे, इकडच्या साईडला आहे, चला ना मी घेऊन जाते तुम्हाला. त्यावेळेला रोहिणी म्हणते नाही नाही मी जाईन माझी माझी. पण सायली काय आता रोहिणीला एकटं सोडत नाही, त्यामुळे सायली म्हणते नाही मी तुम्हाला घेऊन जाते, आणि ते घेऊनच जाते. <laughs> सायलीने ठरवलं म्हणजे ठरवलं, असं खमकापणा आहे त्या सायलीमध्ये. बाकी सगळी मंडळी तर कथा ऐकत असतात, पण नैना आणि रोहिणीला जाम बोर होत असतं, त्यांना झोपही येत असते. कला आता नैनासाठी जे पाणी आणलं होतं ते तिला देते आणि रोहिणी आणि नैनाचं इथं कुजबूज कुजबूज चाललेली असते की तू बरोबर बोलतेस नैना, अगं मला पण वॉशरूमला एकटीला नाही सोडलं यांनी. नैना म्हणते मला तर इथून उठू पण देत नाही आहे, इथेच बसू दिलं आहे, काय चाललं आहे या दोघींचं, या सगळ्यांचं काय माहिती. आता श्रीकृष्ण जन्मकथा संपते आणि सगळेच आता म्हणतात की छान होती कथा. पूर्णाजी विचारतात अद्वैत आवडली ना रे? अद्वैत म्हणतो हो हो मग आवडली ना. आता पूर्णाजी म्हणतात चला आता वेळ होतोय, आता श्रीकृष्ण जन्म सुरू होईल, आपण आता पूजा करून घेऊया. त्यानंतर मग या तिघी आपल्या नायिका ज्या आहेत सायली, मानसी आणि कला, तिघी मिळून श्रीकृष्णाचा अभिषेक घालतात, मग पाळणा पाळण्यात ठेवतात, त्यानंतर पाळण्याची दोरी हलवतात, म्हणजे छानपैकी नंतर पूजा आरती होते. आणि त्या दरम्यान ह्या सगळ्या मंडळींचं जेव्हा लक्ष फक्त आरतीकडे असतं ना, तेव्हा पाठीमागून आपल्याला ते पोलीस आणि जे सगळे बॉम्ब स्क्वॉड आहेत ना ते एका रूममध्ये शोधाशोध करून झाल्यानंतर दुसऱ्या रूममध्ये असे शिफ्ट होत असतात आणि अर्जुनचं त्यांच्याकडे अगदी बारीक लक्ष असतं आणि प्रत्येक रूममधून बाहेर आल्यानंतर ते इशाऱ्या इशाऱ्यांमध्ये अर्जुनला सांगत असतात की इथे नाही आहे बॉम्ब, तिथे नाही आहे बॉम्ब. आणि असं एक एक करत जोपर्यंत यांची आरती संपन्न होते ना तोपर्यंत सगळ्या रूमची शोधाशोध करून झालेली असते आणि ते जाता जाता अर्जुनला सांगून जातात की बॉम्ब कुठेही नाही आहे. आणि अर्जुन पण ह्या तिघी जोड्यांना इशाऱ्या इशाऱ्यांमध्ये सांगतो की बॉम्ब नाही आहे. सो आता प्रत्येकाचा जीव जरा भांड्यात पडतो.
दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की कुमुद मावशी एकट्याच आहे. गायत्री गेली आहे तिचा चेहरा धुण्यासाठी. राहुल कुठे गेला आहे माहीत नाही आणि महिपत जो आहे तो नागराजशी फोनवर बोलत असतो आणि त्याचं कुमुद मावशीकडे लक्ष नसतं, त्याची कुमुद मावशीकडे पाठ असते. आणि इकडे हे वातावरण एकदम त्यांनी असं थ्रिलिंग दाखवलं आहे की एकी साईडला आरती चालू आहे आणि दुसरीकडे कुमुद मावशी महिपतच्या तावडीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी ती दोरी कशीबशी सोडवण्यात त्यांना यश आलं आहे आणि त्यांनी तिथून पळ काढलेला आहे. सो आता एक संकट तर दूर झालेलं आहे की घरात बॉम्ब नाही आहे आणि दुसरीकडे कुमुद मावशींनी पण स्वतःची सुटका केलेली आहे. पण ती सुटका झाल्यानंतर गायत्री मात्र आता महिपतवर जाम चिडलेली असते आणि सगळा ब्लेम महिपतवर टाकत असते की तुमच्यामुळे झालं, तुमच्या माणसांना एका बाईला सांभाळता नाही आलं, फार मोठ्या करत होते वगैरे वगैरे. आणि महिपत पण ना गायत्रीची सगळी चिडचिड ऐकून घेत असतो. त्यानंतर तिकडे राहुल येतो आणि त्या दोघांकडे बघून म्हणतो, काय झालं, तुम्ही दोघं असे चिडलेले काय, तुमचे चेहरे असे काय आहेत? त्यावेळेला आता गायत्री सांगते की ती पळून गेली. तर राहुल म्हणतो की अरे तुम्ही का पळू दिलं तिला, आता ती सुभेदारांच्या घरी गेली तर. आणि राहुलचं हे सगळं आता महिपत ऐकत असतो आणि मग महिपत म्हणतो, का पळून जाईल ती आणि तिला सुभेदारांच्या घरचा पत्ता माहिती आहे का, तिथे कशी जाईल ती, ती काय सांगेल तिथे, असं त्याचं चाललेलं असतं. पण गायत्री इथे जेव्हा महिपतला खूप जास्त बोलत असते त्यावेळेला महिपत म्हणत असतो, तुम्ही शांत व्हावं, काय होणार नाही आहे, काय होणार नाही आहे. महिपत इथे स्वतः एकदम कॉन्फिडन्समध्ये दिसतोय बरं का. म्हणजे हा बॉम्बस्फोट नाही तर असा दुसरा काय प्लॅन आहे महिपतचा, काही लक्षातच येत नाही आहे. पण महिपत असं म्हणतोय की सुभेदारांच्या घरचा एकही व्यक्ती वाचणार नाही आहे. तो त्या राहुलला पण सांगत असतो, काय काय होत नाही रे, काय करणे करणार नाही रे, तू शांत बस रे. गायत्रीनंतर महिपतला खूप ओरडत असते की तुला एका बाईवर लक्ष नाही ठेवता आलं वगैरे वगैरे, तुझी माणसं अशी तशी. त्यानंतर महिपत आता चिडतो गायत्रीवर आणि मग तिला म्हणतो, माझ्या एकटीची जबाबदारी होती का, माझ्या एकट्याची, हां माझ्या एकट्याची जबाबदारी होती का, एवढंच वाटत होतं तर नाही जायचं होतं तोंड धुवायला, का गेलीस मग? हे बघ त्या कुमुदला तिथून किडनॅप उचलण्यापासून तर इथे डांबून ठेवण्यापर्यंत आणि खोटी कुमुद पाठवण्यापर्यंत सगळं काही काम मी केलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त बोलायचं नाही. आता त्याने गायत्रीला इथे शांत बसवलं आहे आणि तिला सांगितलं आहे केलेले उपकार विसरायचे नाही आहे. त्यावेळेला गायत्री म्हणते, हे केलेले उपकार महागात पडू नये ना, म्हणजेच झालं. आता दुसरीकडे खोटी कुमुद मावशी वेड्याचं नाटक करणं तिने थांबवलं आहे आणि ती किचनमध्ये आली आहे, काहीतरी खुडबुड करते. तर काय इथे खोट्या कुमुद मावशीने मसाले दुधामध्ये विषाची बाटली ओतली आहे अक्षरशः. म्हणजे हा प्लॅन होता तर महिपतचा, म्हणजे घरात या कुमुद मावशीला पेरून सगळ्यांच्या जेवणामधून विष कालवून याला, म्हणून तर महिपत तिला विष मावशी म्हणत होता. आता तिचं हे काम करून झाल्यानंतर अस्मिता अचानक किचनमध्ये येते आणि तिला धडकते. त्यावेळेला कुमुद मावशी खोटं खोटं परत त्यांचं ते नाटक सुरू करता वेडं असण्याचं आणि नेमकं त्यांच्यामध्ये मग खूप असा आवाज व्हायला लागतो आणि त्यानंतर मानसी येते आणि मानसी कुमुद मावशींना तिथून जायला सांगते आणि अस्मिताला नंतर म्हणते की शांत हो, त्या थोड्याशा अशाच आहेत मानसिकरित्या, त्यामुळे सॉरी हा, त्यांना अगं काहीतरी धक्का बसला आहे आणि त्यामुळे त्यांची अवस्था अशी झालेली आहे.
त्यावेळेला अस्मिताचं असं असतं, बाई वेडी आहे तर तुझ्या घरी ठेव ना, पण ती काय करणार. मग ती म्हणते ठीक आहे असू दे आता काय. आता मानसी अस्मिताला म्हणते सॉरी हां, त्यांच्या वतीने मी तुझी माफी मागते. इकडे हा भुला बिसरा पंछी <laughs> परत घरट्यात आलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे अश्विन आलाय, बऱ्याच दिवसानंतर दिसलाय, कुठे गायब असतो हल्ली काय माहिती. आणि आल्या आल्या आता प्रतापरावांना म्हणत असतो की तुम्ही मला बोलवलं का? मग ते दोघं सांगतात अरे घरात कार्यक्रम आहे, उद्या दहीहंडीला तरी थांब तू घरी, मग बाकी लोकं येतील तर ते तू नसला तर बरं नाही ना दिसणार. त्यावेळेला अश्विन म्हणतो नाही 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 नाही, घरातली धाकटी सून जेलमध्ये आहे आणि तुम्ही इथे पूजा काय घालताय, सण काय साजरे करताय, उद्या दहीहंडी फोडायचा जल्लोष काय करताय, हे सगळं वाईट दिसेल. आणि फार भयंकररित्या तो प्रतापरावांशी इथे वाद घालत असतो, म्हणजे अगदी उद्धटपणे, आणि सांगत असतो की सांग ना मला काय चूक होती तन्वीची, काय चूक होती, फक्त खोटं बोलली होती ना, तिने काही दरोडा घातला होता की खून केला होता कोणाचा, फक्त खोटं बोलली होती आणि त्यासाठी तुम्ही सगळे असे वागताय, म्हणजे तुम्ही तर तिला विसरूनच गेले आहात, असं इथे अश्विन सगळ्यांना म्हणत असतो या दोघांना. आणि काय म्हणतो माहिती का, तुम्ही तर सगळे निर्लज्ज झालेच आहे, पण मला निर्लज्ज होऊन नाही चालणार. आता प्रतापरावांना राग येतो आणि ते म्हणतात की अश्विन तोंड सांभाळून बोल. त्यावेळेला तो म्हणतो काय चुकीचं बोलतोय मी, काय चुकीचं बोलतोय. आणि जाता जाता सांगून जातो की मी उद्याच्या कार्यक्रमाला थांबणार नाही, तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा, ती माझी बायको आहे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे आणि मी तिची साथ कधीच सोडणार नाही, कारण बायको संकटात असताना तिची साथ सोडून जाणारा नवरा मी नाही आहे. अरे बाबा तू खूप चांगला आहेस, पण तू जिच्यासाठी करतोयस तिची तेवढी लायकी आहे का, हे पण अश्विनला समजत नाही आहे. शेवटी काय प्रेम आंधळं असतं म्हणतात ना, तेच ते. तो तिकडून रागात निघून जातो. त्यानंतर कल्पनाताईंना वाईट वाटत असतं, पण प्रतापराव आता कल्पनाताईंना धीर देतात. इकडे दुसरीकडे आता मानसी आहे ती तेजसची वाट बघते. तेजस अजूनही घरी आलेला नाही आहे. सो मानसीने त्याला फोन केला आणि सांगितलं, अहो काय काय चाललं आहे, कुठे आहात तुम्ही, मी केव्हापासून तुमची वाट बघते. त्यावेळेला आता तेजस सांगतो की मी एक महत्त्वाचं काम करत होतो, काही गोष्टींचा उलगडा मला आता झालेला आहे. आणि तो आता सांगतो की आपल्या घरी ज्या आहेत त्या खऱ्या कुमुद मावशी नाही आहे. आणि हे ऐकून मानसीला जबर धक्का बसतो. आणि त्यानंतर तेजस सांगतो की मी आता कुमुद मावशींच्या घरी आलो होतो आणि मला त्यांचं आधार कार्ड सापडलं आहे आणि ज्याच्यावरचा फोटो आणि आपल्या घरी असलेल्या कुमुद मावशी ह्या दोघीही दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. आणि हे ऐकल्यानंतर आता मानसीला धक्का बसतो. ती तातडीने सायलीच्या रूममध्ये जाते आणि सांगते की सायली, त्या कुमुद मावशी ज्या आपल्या घरी आल्या आहेत ना, त्या खोट्या कुमुद मावशी आहेत, त्या खऱ्या कुमुद मावशी नाही आहे. आता यांना ह्या बाईला कोणी पाठवलं असेल? आता सायलीला पण हे ऐकून धक्का बसतो आणि त्या दोघी म्हणतात नाही नाही, आपल्याला त्यांना अडवलं पाहिजे. आणि आता त्या कुठे गेल्या असतील? मगाशी तर मानसी म्हणते की मी मगाशी त्यांना किचनमध्ये बघितलं होतं, तर सायली म्हणते त्या तिथेच कुठेतरी खाली असतील, चल आपण त्यांना शोधूया. आणि आता मानसी पुन्हा त्या कुमुद मावशीच्या, खोट्या कुमुद मावशीच्या रूममध्ये येते आणि त्यांच्या सामानाची झडती घेते. त्यावेळेला त्यांच्या पिशवीमध्ये तिला एक साडी सापडते आणि एक विडीचा बॉक्स असतो. त्यावेळेला ती तो बॉक्स हातात घेते आणि फेकून देते आणि म्हणते, शी, या मावशी विडी ओढतात. आणि नंतर त्यांचा फोन सापडतो. त्यांच्या फोनमध्ये कॉल लॉग चेक केल्यावर तिला समजतं की ह्या मावशींचं कनेक्शन महिपतसोबत आहे. त्याच वेळेला त्या मावशी पुन्हा त्या रूममध्ये येतात. त्यांनी बघितलेलं असतं की तिच्या हातामध्ये, मानसीच्या हातात त्या मावशीचा मोबाईल आहे. पण मग पुन्हा त्या त्यांचं नाटक वेडं असण्याचं सुरू करतात. पण आता मानसीला कळून चुकलं आहे की ह्या त्या नाही आहेत. मानसी आता त्यांचा हात जोरात पिळते आणि असं मागे पकडते आणि म्हणते की कोण आहेस तू, कोण आहेस? खोटी कुमुद मावशी पळून जाण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला नेमकी तिथे सायली येते. सायली कुमुद मावशीला पकडते आणि नंतर अर्जुनला आवाज देत असते. त्यावेळेला अर्जुन तिथे येतो आणि मग म्हणतो, अगं हे काय आहे, कुमुद मावशीला असं का पकडलं आहे? त्यावेळेला सायली सांगते, ही कोणीतरी दुसरी बाई आहे, ही कुमुद मावशी नाहीच आहे. आणि या बाईने ना जोरात त्या मानसीला ढकललं. त्यावेळेला मानसीच्या डोक्याला भिंत लागली बरं का जोरात, बिचारी. आता अर्जुन ना त्या मावशीला एका खुर्चीवर बसवतो आणि तिचे हात आहे ना घट्ट बांधून घेतो. सायली इथे मानसीकडे बघते, तिला पाणी वगैरे देते, लागलं आहे का म्हणून विचारते आणि आता कुमुद मावशीचा बंदोबस्त तर अर्जुन करणार. सायली आता तिला, मानसीला आराम करण्यासाठी तिला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जाते आणि इकडे रस्त्यावर खऱ्या कुमुद मावशी रस्त्यावर बसलेल्या असतात आणि नेमक्या त्या तेजसला दिसतात. तेजस त्यांचा चेहरा पाहिल्या पाहिल्या त्यांना ओळखतो. म्हणजे किती ड्रामा चालू आहे ना या सिरियलमध्ये. पूजा राहिला बाजूला तर जल्लोष राहिला बाजूला, इथे त्यांच्या घरात गोंधळच मावत नाही आहे. आता सायली अर्जुन विचार करत असतात की हा बॉम्ब तर नाही सापडला आपल्याला, पण त्या खोट्या कुमुद मावशी कुणी पाठवलं असेल त्यांना आणि कुठल्या स्वरूपाचा. मग अर्जुनला असं वाटतं आणि सायलीलाही वाटतं आहे की हा बॉम्ब खराखुरा म्हणजे फिजिकल बॉम्ब जरी नसेल, पण मग कुठल्या पद्धतीचा बॉम्ब असेल, म्हणजे काही वेगळ्या गोष्टींमध्ये यांना बॉम्बस्फोटसारखा संशय किंवा एखादी वेगळी गोष्ट जिचा इफेक्ट बॉम्बसारखा होईल, असं या दोघांना शंका येते. त्यावेळेला सायली ती जी धमकीची चिठ्ठी आली आहे ना ती परत एकदा व्यवस्थित वाचते आणि हळूहळू तिच्या लक्षात येतं की मृत्यूचा घोट, होणार पूजा, होणार आरती आणि त्यानंतर मिळणार मृत्यूचा घोट. आणि मग तिला आठवतं की मगाशी किचनमध्ये जेव्हा सायली गेली होती तेव्हा अस्मिताने सायलीला सांगितलं होतं की ती वेडी कुमुद आली होती इकडे आणि ती किचनमध्ये काहीतरी खुडबुड करत होती. तेव्हा आता सायली पटकन किचनकडे धाव घेते, कारण पुढचं असतं ना की शिजणार मसालेदार बेत. तेव्हा सायलीच्या लक्षात येतं शिस्त म्हणजे अन्न शिस्त ते किचन. आता सायली तिथे पळत जाते. त्यावेळेला तिला येताना आहे ना तिकडे कल्पनाताई आणि विमलताई दिसतात. दोघांच्या हातामध्ये मसाले दूध असतं. सो सायली आता किचनमध्ये जाते आणि इकडे तिकडे शोधाशोध करते बऱ्याचशा गोष्टींची, पण तिला अजूनपर्यंत काही सापडत नसतं. आणि तोपर्यंत इकडे पूर्णाजी आणि आबांच्या गप्पा चालू असतात की ही जन्माष्टमी आपल्या कायम लक्षात राहणार आहे अशा पद्धतीने. आता सायली बराच वेळ आता त्यांनी दाखवलं आहे की ती किचनमध्ये खूप काय काय शोधत शोधत असते, सगळे कपाटं, सगळे किचन ट्रॉलीचे ड्रॉवर वगैरे सगळं शोधते, पण तिला कुठेच काही असं संशयास्पद सापडत नसतं. आणि अचानक सायलीचं लक्ष जमिनीवर जातं, जिथे ती विषाची रिकामी बाटली पडलेली असते. सायली ती बाटली उचलते, त्यावर पॉयझन लिहिलेलं असतं, म्हणजे विष. तर सायलीच्या लक्षात येतं की ह्या कुमुद मावशीने विष म्हणजे मसाले दुधात विष टाकलेलं असणार आहे. आणि सायलीला ते पाहिल्यानंतर जब्बर धक्का बसतो, तिच्या पायाखालची जणू जमीन सरकते. आणि इकडेच त्याच वेळेला पूर्णा आजी म्हणजे अक्षरशः तो मसाले दुधाचा ग्लास जो आहे ज्यात विष आहे तो त्यांनी त्यांच्या तोंडाला लावलेलाच असतो. पण सायली पळत येते आणि पूर्णा आजींच्या हातातला तो ग्लास फेकते. आणि नेमकं म्हणतात ना कर्माची फळं मिळतात, हे कर्माची फळं बरोबर त्या रोहिणी आणि नयनाला मिळतात. त्यांच्या हातावर ते गरम दूध सांडतं आणि त्या दोघी ओरडून उभ्या राहतात. पण पूर्णा आजींना इथे राग आलेला असतो की सायली असं वेड्यासारखं का वागते. आणि मग आबा पण म्हणतात की सायली अगं तू असं आताताई करणारी पोरगी नाही आहेस, मग आता तुला काय झालं, असं अचानक का वागतेस? आणि घरातले सगळेच सायलीकडे वेगळ्याच संशयाने बघत असतात की ही अशी का वागतेय. आणि ह्याच नोटवर आजचा एपिसोड संपतो. सॉरी मित्रांनो, आजचा एपिसोड जरा फास्ट फॉरवर्ड घेतला आहे, कारण बऱ्याच याच्यामध्ये ना त्यांनी फक्त स्लो मोशनमध्ये बॉम्ब शोधताना आणि सायली किचनमध्ये काहीतरी शोधताना हेच दाखवलं होतं. सो सांगण्यासारखं खूप काही आजच्या एपिसोडमध्ये नव्हतं, म्हणून मी तुमचा फार वेळ घेतला नाही आहे. सो इथे आजचा एपिसोड संपला आहे. आता आपल्याला पुढच्या भागात बघायला मिळणार आहे की सायली छानपैकी ड्रेस घालून मस्त रेडी होऊन आली आणि अर्जुन तिच्याकडे वेड्यासारखा पाहत असतो. तेव्हा सायली म्हणते तुम्ही माझ्याकडे असं नका ना बघू, मला कसं तरी होतं. त्यावेळेला अर्जुन म्हणते तू माझ्या आजूबाजूला असते ना तेव्हा मला कसं तरी होतं. सो आता पुढच्या एपिसोडमध्ये खूप भन्नाट मजा आहे बघा. दहीहंडी फोडणाऱ्या मुलींचं पथक असणार आहे, अर्जुन ढोल वाजवणार आहे आणि सायली दहीहंडी फोडणार आहे. फक्त सायलीच नाही तर सायली, कला आणि मानसी तिघं पण थर लावणार आहेत. सो खूप मजा असणार आहे. आणि त्यात शेवटी येणार आहे एक भयानक ट्विस्ट, ज्या ट्विस्टमध्ये अद्वैतच्या अंगाला पूर्ण म्हणजे त्याच्या कपड्यांना रक्त लागलं आहे आणि तो आतून आला आहे आणि तो अर्जुनला सांगतो की हे रक्त कुणाचं आहे, मी तुला सगळं सांगतो, पण त्याआधी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. सायली वहिनीचे आई वडिलांबद्दल आता मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आता नेमकं हे रक्त कुणाचं आहे? अद्वैतचं तर नसणार आहे, पण मग कोणाचा खून झाला आहे? तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे काही आला असेल तुम्हाला हिंट कोणाचा खून झाला आहे ते. पण पुढचा एपिसोड भयानक आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त थ्रिलिंग ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे अजिबात चुकवू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे उद्याचा एपिसोड तुम्हाला माझ्या चॅनलवर म्हणजे आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आनंदी राहा, हसत खेळत राहा, आयुष्य खूप मस्त आहे, मस्तपैकी जगत राहा. टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.